तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण परसबागेमध्ये गावरान कुक्कुटपालन करत आहे आणि आपलं गावठी पद्धतीनं आणि गावरानपण जपून आपण हे पक्षी इथपर्यंत आणले आहे मित्रांनो. आणि भरपूर असे लोकांचे आपल्याला ऑर्डर येत आहे. गावरान पिल्लाची जी आपण क्वालिटी तयार केली आहे ती लोकांना खूप अशी आवडली आहे आणि आपल्याला भरभरून असा प्रतिसाद या यूट्यूब चॅनलमुळे मिळत आहे. आणि बऱ्याचशा अशा भागातून, संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्याला पक्ष्यांच्या अंड्याची व पिल्लांची मागणी होत आहे. आपण जो सेटअप आहे आपला परसबागेतील गावठी कुक्कुटपालन जपणारा, तो अगदी छोटा असल्या कारणाने मित्रांनो आपण जास्त प्रमाणात पिल्लांची विक्री करू शकत नाही. त्यासाठी आपण दिलगिरी व्यक्त व्यक्त करत आहोत आणि आपल्या गावरान Nisarg Agro Farmची अपडेट तुमच्यासमोर मित्रांनो घेऊन आलेलो आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपले गावरान कुक्कुटपालन आपण करत असताना जो काही आपल्याला वेळ मिळतो त्याच्यामधून आपण वेळ काढून या पक्षाचं संगोपन करत आहोत. आपला गावखेड्यात राहणं असून आपण गावठी कुक्कुटपालनाविषयी भरपूर असे ज्ञान प्राप्त केले व त्यातूनच आपण एक प्रेरणा घेऊन आपण गावठी कुक्कुटपालन चालू केले आहे आणि आपल्या पक्ष्यांची संख्या जमेल त्या पद्धतीने आपण वाढवत आहे.
इथे पाहू शकता आपण त्यांना जे काही विकृती खाद्य आहे ते सकाळी आणि संध्याकाळी आपण दोन टायमाला आपण देत असतो. आणि आता हे घरची चपाती आपल्या उरलेले आहे तर आपण त्यांना पाण्यामध्ये भिजवून आता कोंबड्यांना देत आहे. किती आनंदाने मित्रांनो या कोंबड्या खात आहे, बघू शकता आपण. आपले असेच जे नियोजन असते ते आपण तुमच्यासमोर वेळोवेळी या व्हिडिओच्या माध्यमातून आणत असतो. आणि जे साधे आणि सरळ असे कुक्कुटपालन आपण या परसबागेत करत आहोत. पक्षाची क्वालिटी पाहू शकता तर असे पक्षी मित्रांनो बरेचशा लोकांना व मंडळींना, आपल्या शेतकरी बांधवांना हवे असल्या कारणामुळे आपण जमेल त्या पद्धतीने आपण त्यांना मोठे कोंबडे, ब्रीडर, तलंगा मित्रांनो आता सध्या तरी आपल्याकडे विक्री करता नाही आहे, कारण आपणच गावरान कोंबडी पालन हे वाढवण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत. कारण इतक्याशा छोट्या जागेमध्ये मित्रांनो लोकांची पूर्तता आपण करू शकत नाही, त्यासाठी आपल्याला व्यवसाय वाढवायचा आहे. आपण सायंकाळचा वेळ आहे आता बघू शकता आपण त्यांना ताजे पाणी दिलेले आहे, म्हणजे जे कोमट पाणी आता हिवाळा असल्या कारणामुळे मित्रांनो आपण सकाळी कोमट पाणी तापवलेलं त्याच्या त्यामध्ये नॉ नॉर्मल टेम्परेचरवरती आपण त्यांना पा पाणी देत आहोत. आणि सायंकाळी मित्रांनो आपण चांगलं असं ताजे पाणी देत आहोत. त्या कारणाने मित्रांनो यांना कुठलीही सर्दी वगैरे होत होत नाही. आपण असेच नियोजन करावे. बघू शकता कशा प्रकारे आता फीड खाण्याचं सोडून ते चपाती खाण्याकडे मित्रांनो लक्ष देत आहे पक्षी. अत्यंत आवडीने घरचं जे चपाती वगैरे आहे ते खात आहे. आणि आपल्या फार्मच्या ज्या काही या परिसरात आपण शेण वगैरे ठेवतो, गुराचं उकिरडा आहे, तिथे ते नैसर्गिकरित्या अन्न शोधून खात असतात दिवसभर. जो काही मधला टाईम असतो दहा वाजल्यापासून ते आपले चार वाजेपर्यंत ते आपल्या उकिरड्यावर आणि आपल्या इथे जो काही आपण भाजीपाला आहे, पेरूची झाडे आहे, अशा याच्यातून आपण त्यांना खाद्य म्हणून देत असतो. व थोडे गवतसुद्धा मित्रांनो ते आपण शेतामधून आणून त्यांना टाकत असतो. त्यामुळे त्यांचे एक संतुलित खाद्य त्यांना भेटत असते. आणि उकिरडा असल्यामुळे ती त्यामध्ये मित्रांनो भरपूर असे कीटक, गांडूळ वगैरे, कळ्या वगैरे तयार होत असतात. त्यामधून त्यांना भरपूर अंडी देण्यासाठी एक अत्यंत पोषक आहार त्या आपल्या शेणाच्या उकिरड्यामधून मिळत असतो. आता आपला हा बघू शकता पूर्ण मित्रांनो पक्षी क्वालिटी बघा तुम्ही पिल्ल्यांची. आता ही थंडी असून सुद्धा आपल्या पिल्लाची स्ट्रेसपणा मुक्त आणि पक्षी प-, पाहू शकता अगदी ॲक्टिव्ह आणि निरोगी आहे. काही तलंगासुद्धा मित्रांनो साडेचार ते पाच महिन्याच्या झाल्या, ते सुद्धा अंडे देणे चालू करत आहे. इकडे आपली गुरे असतात आणि इथे पेरूचे झाडे आहे आपण, तर त्यांना एक फ्रीचं खाद्य मिळत असते. आता शेडमध्ये बघा तर आपलं साधं अत्यंत साध्या पद्धतीचं सोपं शेड आहे. आपण आता इथे संपूर्ण इथं माती टाकून घेतली आहे आणि राख आपण त्यामध्ये मिक्स करत असतो. जे काही आपली घरची राख निघत असते, पाणी तापवलेल्या जे उरते ते त्याच्यामधली. आता ही एक कोंबडी आपली अंड्यावरती बसवली आहे. हां, तर मित्रांनो आपण माती आणि राखेचं मिश्रण आणि चुना वगैरे त्यामध्ये मिक्स करत असतो. त्यामुळे काय होते ते की कोंबड्या तिथे त्यांना उबदारपणा शेडमध्ये राहत असते. जर समजा तो तूस राहिला तिथे तर तो सारखा सारखा मित्रांनो ओलावा होतो आणि अमोनिया गॅस तयार होतो. तुसापेक्षा मित्रांनो आपली माती हे विष्ठेतील ओलावा लव-, लवकर ऑब्झर्व क-, क-, करून घेते आणि त्यामुळे मित्रांनो दुर्गंधी आपल्या शेडमध्ये काही राहत नाही. आणि इकडे बघू शकता आपण अशा प्रकारे साध्या पद्धतीने अंडी देण्यासाठी जे तेलाचे डबे वगैरे असे लावून घेतले आहे. इकडे आपले मुक्त संचारमध्ये दिवसाने आपले कोंबड्या राहत असतात. असं आपलं साधं पण जपणारं एक गावातलं एक खेडेगावातलं आपलं गावरान कुक्कुटपालन आहे. आणि आपण असं साध्या इथे बघू शकता तुम्ही पेरू वगैरे आपले पडलेले आहेत, ते खातात कोंबड्या जितके खाणं होते तितके, आणि बाकीचे मित्रांनो असे पडले राहतात. आणि इथे बघू शकता आपण उकिरड्यामध्ये त्यांना आपण गवत टाकलेलं आहे. फुलाचं जे गवत मित्रांनो, ज्याला आपण काही भागात चिमूकाटा वगैरे म्हणत असतात, ते अत्यंत आवडीनं ह्या कोंबड्या खात असतात. आणि जे मित्रांनो पक्षी असतात, आता बघू शकता किती देखणा आणि सुंदर असे गावठी आपले कोंबडे आहे. हे आपले सर्व घरचे ब्रीड आहे, आपण स्वतः तयार केले. आपण असे कुठून आता भरपूरशा भागात जातो आपण तर आपल्याला गावरान क्रॉस कोंबड्या दिसतात. आता इकडे बघू शकता आपला हा एक खुराडा मोठा बांधून घेतला आहे मित्रांनो. आपल्या जुन्या व्ह्युअर्स लोकांना माहीत आहे आपण हा बांधून घेतला आहे. इथे आता सध्या आपण दोन कोंबड्या आता अंड्यावरती बसवल्या आहे. इथे सुद्धा आपण थंडीचे दिवस असल्या कारणाने मित्रांनो इथे बारदाना वगैरे टाकून घेतला आहे आणि इथे दोन कोंबड्या आणि एक शेडमध्ये अशा आतामध्ये आत आपल्या अशा एकूण टोटल तीन कोंबड्या आपल्या अंड्यावरती बसल्या आहे. आता प-, बघू शकता मित्रांनो कसं आपण श-, जे काही आपण गवत वगैरे आणि बारदाना असं टाकून सनी आपण अंड्यावरती बसवलं, जेणेकरून मित्रांनो त्यांना चांगल्या प्रकारची हीट आणि उबदारपणा वातावरण मित्रांनो भेटत असते कोंबड्यांना. आणि त्यामध्ये कोंबडीचं लक्ष हे अंडी घोडण्यावरती चांगलं लागते मित्रांनो. आपण असे पडदे वगैरे बांधून घेत आहोत. आपलं अत्यंत साध्या पद्धतीचं गावरान कुक्कुटपालन आहे. गेली दोन वर्ष आपण जसजसा आपल्याला याच्यामध्ये फायदा होत असतो आणि आपण त्यांच्या खाद्यामध्ये विविधता आणतो. आता इकडे बघू शकता आपण, इथे आपण चुलीवरती त्यांच्यासाठी हळदीचा आणि लसूण वगैरे अद्रक टाकून आपण त्यांच्यासाठी भात शिजवून घेतला आहे. हा आपण फीडमध्ये आपण मिक्स करून कोंबड्यांना सकाळच्या वेळेला देत असतो. त्यामुळे जो काही राशनचा आपला तांदूळ आहे त्यामुळे आपल्याला फीडमध्ये सुद्धा आपल्याला थोडीशी बचत होते. आणि आपण परसबागेमध्ये आपण काही भाजीपाला वगैरे लावतच असतो. शेतामध्ये सुद्धा आपण लवकरच शेड टाकणार आहोत. आणि बघू शकता आता इकडे आपण ही पालक लावली आहे. आता कशा प्रकारे मित्रांनो इथे पाहू शकता, तर पालक आपण कोंबड्यांना देत असतो, त्यामुळे त्यांना अंडी द्यायला खूप सारी मदत होते मित्रांनो. प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, जीवनसत्वे भरपूर प्रमाणात पालकमधून भेट भेटत असतात. आता हा घरचा आपला कूलरचा एक टब होता, यामध्ये आपण पालक पालक ही रब्बी हंगामामध्ये हिवाळ्याच्या दिवसात अत्यंत जलद गतीने वाढते व कोंबड्यांना एक चांगलं खाद्य मिळत. तर असेच गावरान कुक्कुटपालनाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.